नमस्कार मैत्रिणींनो, तर परवा दिव्याची अमावस्या झाली, त्यानिमित्ताने मी जी काही दिव्यांची पूजा केली होती आणि जो प्रसाद बनवला होता तो मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा आपल्या परंपरेमध्ये प्रत्येक वस्तूची, व्यक्तीची ही कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळी आहे आणि आपण प्रत्येक वस्तूची कृतज्ञता व्यक्त करतो. अशा पद्धतीने ही दिव्याची अमावस्या त्यासाठीच बनवलेली आहे. दिवा स्वतः जळतो आयुष्यभर आणि तो दुसऱ्याला प्रकाशित करतो, त्यासाठी आजचा हा दिवस असतो. तर चला आपण प्रसादाची रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करतोय. तर इथं मी एक दुधी घेतलेला आहे, हा अर्धा किलोच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. तर इथं या दुधीवरची जी साल आहे ती आपल्याला हलक्या हलक्या हाताने काढून घ्यायची. खूप जास्त साल काढायची नाही, पण थोडी थोडी नक्की काढा, कारण आजकाल सर्वच भाज्यांवरती जी औषधं फवारली जातात त्याचा थोडा तरी परिणाम यावरती राहतो. तर दुधी जो आहे तो मी सुरुवातीला स्वच्छ धुवून पुसून घेतला होता, तरीही हलके हलके साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हा जो दुधी भोपळा आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. त्यासाठी किसायला सोपं जावं म्हणून मी याचे मधोमध असे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि हा आपल्याला छोट्या किंवा मीडियम साईजच्या किसणीने किसून घ्यायचा आहे. तर पाहू शकता ज्या बाजूने आपण कट केलेला आहे त्या बाजूने हा जो दुधी आहे तो संपूर्ण आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि याचा जो बुडाचा आणि शेंड्याचा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा नाही, तो फेकून द्यायचा आहे. तर पाहू शकता सर्व दुधी किसून घेतल्याच्या नंतर हा जो बुडाचा आणि शेंड्याचा भाग निघतो तो मी इथं वापरलेला नाही आहे, तो फेकून द्यायचा आहे आणि जो किस आहे त्यापासून आपल्याला प्रसाद बनवायचा आहे. तर इथं सर्व दुधी किसून तयार झालेला आहे. दुधी किसल्या किसल्या आपल्याला लगेच त्याची रेसिपी बनवायला सुरुवात करायची, कारण दुधी भोपळा किसल्यानंतर किंवा कट केल्यानंतर तो काळा पडतो. तर इथं मी काय केले, एका कढईमध्ये मोठे दोन चमचे भरून तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर यामध्ये एक आठ ते दहा काजू मोठे तुकडे करून घातलेले आहेत. काजूचे खूप बारीक असे काप करायचे नाहीत, एका काजूचे चार भाग असे मी काप केलेले आहेत. त्याचे काजू जे आहेत ते मीडियम फ्लेमवरती हलकेसे लालसर रंगावरती तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त डार्क तळायचे नाहीत, हलकेसे लाल दिसायला लागले की समजायचं आपले काजू तळून झालेले आहेत. आता यामध्ये जो आपण किसून ठेवलेला दुधी भोपळा आहे तो इथं घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता असा सर्व जो दुधी आहे तो एकदमच यामध्ये घालून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ तासभर किंवा अर्धा तास अशा प्रकारे हा ठेवायचा नाही आहे. एका बाजूला लगेच किसायचा आणि दुसऱ्या बाजूला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करायची, कारण हा काळा पडतो असं मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्या पदार्थाचा रंगही छान येतो आणि चवही चांगली राहते. तर दुधी भोपळ्याचा किस मी इथं सर्व घालून हलकासा हा परतून म्हणजे मिक्स करून घेतला आहे. हा आता असंच ठेवायचा आहे आणि पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथं मी पाव किलोच्या प्रमाणामध्ये गाजर घेतलेले आहेत. याच्यावर याच्यावरचीही मी साल काढून घेतलेली आहे आणि जो शेंड्याचा भाग असतो त्याचा तोही कट करून घेतलेला आहे. गाजर हे आपल्याला सेम दुधीप्रमाणे किसून घ्यायचे आहेत. इथे छोटे छोटे गाजर आहेत म्हणून मी जास्त घेतलेत. मोठा गाजर असेल तर एक किंवा दोन पीस घेतले तरीही चालतं. पाहू शकता किती छान असा हा गाजराचा किस जो आहे तो आकर्षक असा दिसत आहे याचा रंग.
तर इथं दुधीच्या किसामध्ये जो गाजराचा किस आहे तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे आणि हा हलक्या हाताने एकजीव असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला मीडियमच ठेवायचे आणि मीडियम फ्लेमवरतीच हे आपल्याला संपूर्ण काम जे आहे ते करून घ्यायचं आहे. गॅस कुठेही आपल्याला वाढवायचा नाही किंवा कमी करून घ्यायचा नाही आहे. तर हलक्या हलक्या हाताने हे सर्व आपल्याला एकजीव असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे जे आपले दोन्हीही किस आहेत ते छान असे व्यवस्थित भाजले जातात किंवा परतले जातात. तर इथं अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेत आहे. दोन्ही किसाला समप्रमाणामध्ये फ्लेम लागली पाहिजे, त्यासाठी हे एकजीव अशा पद्धतीने मिक्स करायचे आहेत. एकजीव मिक्स केल्याच्या नंतर एक दोन ते तीन मिनिट हे आपल्याला परतून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. त्यामुळे काय होतं, या गाजरामधलं आणि दुधीमधलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते उडतं आणि याचा जो कच्चेपणा आहे तोही हलकासा कमी होतो. म्हणून मीडियम फ्लेमवरती दोन तीन मिनिट हे आपल्याला या प्रकारे परतून घ्यायचं आहे. खूप छान असा परतल्याच्या नंतर याची चव आपल्याला मिळते. तर हा जो किस आहे तो परतून झालेला आहे. त्यानंतर मी इथं काय केलेलं आहे, अर्धा लिटर फुल क्रीम दूध आहे ते किंवा म्हशीचं दूध ते गरम करून ठेवलेलं होतं अगोदरच, त्याची साय आणि दूध संपूर्ण मी इथे या किसामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे आणखीन आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायचे. तर आता हे दूध आटेपर्यंत आपल्याला हे एक पाच ते सहा मिनिट किंवा जास्त कमी वेळ लागू शकतो. तर हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे या दुधाची जी चव आहे ती पूर्ण आपल्या किसामध्ये उतरते. तर पाहू शकता अशा प्रकारे हे छान असं शिजून झालेलं आहे. तर शिजून झाल्याच्या नंतर छान असं हे कोरडं पडतं. त्यानंतर मग समजायचं आहे की आपला किस जो आहे तो छान असा शिजलेला आहे आणि दूधही यामध्ये छान असं आटलेलं आहे. दुधापासून जो खवा बनतो ती वाली प्रोसेस इथं बनून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर आपल्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण जे आहे ते आपण कमी जास्त करू शकतो. शक्य तेवढं तर एक वाटी प्रमाणामध्ये साखर तुम्ही यामध्ये घालू शकता. मी इथं कमी घातलेली आहे. साखर घालून झाल्याच्या नंतर दोन तीन मिनिट आणखीनही आपल्याला मीडियम फ्लेमवरती अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे, म्हणजे जी साखर आहे ती छान अशी यामध्ये एकजीव होते आणि आपल्या हलव्याची चव जी आहे ती छान अशी मस्त अशी लागते. तर दोन तीन मिनिट हे छान एकसारखं असं हलवून घ्यायचं, म्हणजे साखरही छान मुरते आणि आपला हलवा जो आहे तोही छान असा शिजला जातो. साखर छान मुरल्याच्या नंतर पाहू शकता इथं आपला हलवा जो आहे तो पूर्णपणे छान असा ड्राय झालेला आहे. यामधून तूप जे आहे ते सुटायला लागलेलं आहे, म्हणजे समजून जायचं आहे की आपला हलवा किंवा आपला प्रसाद जो आहे तो इथं बनून तयार झालेला आहे. तर अशा प्रकारचा हलव्याचा प्रसाद जो आहे तो श्रावण महिना आहे तर आपण कधीही कुठल्याही पूजेला बनवू शकतो. त्यासाठी मी आजची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर पाहू शकता छान असा मोकळा सळसळीत आपला जो हलवा आहे तो इथं बनवून तयार आहे. आवडत असेल तर वेलची पावडर नक्की घाला. पाहू शकता किती मस्त कलरमध्ये आपला हलवा जो आहे तो इथं दिसत आहे.
तर इथं प्रसाद जो आहे तो आपला बनवून तयार आहे. मी अगोदरच म्हणल्याप्रमाणे श्रावण महिना चालू आहे, तुम्ही कुठल्याही पूजेला किंवा उपवास सोडण्यासाठी या प्रकारचा हलवा किंवा प्रसाद जो आहे तो तुम्ही बनवू शकता. तर चला इथं आपला प्रसाद बनवून तयार आहे. तर मी लगेच जी दिव्यांची पूजा आहे ती इथं करून घेत आहे. तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येकाबद्दल कृतज्ञता किंवा आभार व्यक्त करण्याचा वेगवेगळा दिवस आहे. त्याप्रमाणेच आज आपण दिव्याची कृतज्ञता व्यक्त करत आहोत. त्यासाठी इथं ही दिव्यांची पूजा जी आहे ती केली जाते. दिवा जो आहे तो आयुष्यभर जळतो, स्वतः जळतो आणि तो दुसऱ्याला प्रकाशित करतो किंवा दुसऱ्याला प्रकाश देतो, उजेड देतो. यासाठी आज आपण ही पूजा करत आहोत. तर मी इथं काय केले, दिवे स्वच्छ घासून पुसून दुपारीच ठेवलेले होते. तर ते त्याची आता आपण पूजा करतोय. तर पाणी घातलेलं आहे, हळदी कुंकू घातलेलं आहे, फूल मी इथं वाहून घेत आहे, अक्षदा वाहि वाहिलेल्या आहेत. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. पूजा करण्याची माझी ही सा साधी सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इथं दिव्यांना फूल आणि हळदी कुंकू वाहून झालेलं आहे. तर ही वस्त्रमाळ आहे, वस्त्रमाळ ही घातली जाते. तर ज्या मोठ्या दोन समया आहेत त्यांना मी इथं वस्त्रमाळ घालून घेत आहे. यासोबतच कणकेचे दिवे मी इथं पाच बनवलेले आहेत. तर कणकेच्या दिव्यांनाही मी इथं हळदी कुंकू अक्षदा वाहून घेत आहे. यासोबत आता हे जे दिवे आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत किंवा लावून घ्यायचे आहेत. तर आमच्या गावाकडे जे आहेत तर दिवे आज लावले जात नाहीत अमावस्येच्या दिवशी, तर न लावताच त्यांची पूजा केली जाते. पण अलीकडे हळूहळू आपल्या प्रथाही बदलत चाललेल्या आहेत. तर शहरी भागामध्ये या पद्धतीने दिवे लावले जातात. सोबतच दिवे लावून झाल्याच्या नंतर मी जो आपण बनवून घेतलेला प्रसाद होता तो इथं मी दिव्याला आणि घरच्या देवा देवाऱ्यामध्ये मी दाखवून घेतलेला आहे. तर या पद्धतीने माझी दिव्यांची पूजा आहे आणि प्रसाद बनवलेला आहे. तर दोन्हीही तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट नक्की करा. आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच तुम्ही कशा पद्धतीने पूजा करता हेही मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.